नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. मुलांनो, आपण ऐकतोय अरण्य ऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली लिखित जंगलाची दुनिया. वळूया कुबडा माळी. क्रमेलकचं खरं नाव काय होतं हे कुणालाच माहीत नव्हतं, परंतु त्याच्या पाठीत भले मोठे कुबडे होते. चालायचा तो खाली मान घालून उंटासारखा, म्हणूनच लोक त्याला त्याच नावाने ओळखत. क्रमेलक एकदा आपलं लोकमान्य झालेलं नाव ऐकून म्हणाला, छान, अगदी अनुरूप असं माझं नाव ठेवलं. पुढे त्यानं आपलं खरं नाव टाकून दिलं आणि तो स्वतःला क्रमेलक म्हणवून घेऊ लागला. च आग एनच्या पश्चिमेला फेंगलो गावात तो राहत असे. वृक्ष संवर्धन हा क्रमेलकचा व्यवसाय होता. आपल्या उद्यानातून, बागातून शोभिवंत झाडे लावणारे अमीर उमराव, फळबाग जोपासणारे बागवान वगैरे मंडळीत क्रमेलकच्या कृपेसाठी अहमहमिका चाले. क्रमेलकच्या हाताला मोठं यश होतं. त्यानं लावलेली झाडं मग ती एखाद्या ठिकाणाहून मुळासकट उपटून का आणली असेनात, ती त्याच्या देखरेखीखाली हमखास जगावयाची. पालवी फुटून मोठी व्हायची, विपुल फुलं फळं धरावयाची. इतर वृक्ष संवर्धक त्याच्यावर पाळत ठेवून त्याच्या कृतीचं अनुकरण करीत, परंतु त्यांना कधीही यश आलं नाही. या त्याच्या यशाबाबत कुणीच त्याला विचारलं असता तो म्हणाला, मला वृक्षांना अमर करता येत नाही. मी फक्त एवढंच करू शकतो की त्या झाडाचे नैसर्गिक गुणधर्म आणि प्रकृती वैशिष्ट्य जाणून त्यास वाढू देतो. झाडाच्या मुळांना हवेची जरुरी असते. त्याच्या भोवतालची माती चांगली ठासली पाहिजे. माती जून व खतावलेली असावी. त्याच्या भोवतालचं कुंपण जरा मोकळी ढाकळी जागा सोडून घातलेलं असावं. एवढ्या त्याच्या प्राथमिक गरजांची पूर्तता केल्यावर त्या झाडाला कसलाही उपद्रव पोहोचू देऊ नये. त्याच्याकडे काही काळ फिरकू देखील नये. काळजी करू नये. लागवडीच्या वेळी घ्यावयाची निगा व त्यानंतर ते जमिनीत नीट रुजून व्यवस्थित तग धरेपर्यंतची उदासीनता यामुळे त्याचं स्वाभाविक भरण पोषण होऊन ते आपोआपच वाढू लागेल. वृक्ष वाढविण्याचं सामर्थ्य माझ्यात नाही, परंतु त्याची वाढ होत असता त्यास मी कुठलीही इजा करीत नाही. वृक्षांनी फळं धारण करावी, ती विपुल यावीत अशी शक्ती मजजवळ नाही, परंतु फुलं फळं येताना मी त्यांना कसलाही उपद्रव करीत नाही. इतर वृक्ष संवर्धन करणाऱ्यात ह्याच गोष्टींची उणीव दिसून येते. ते मुळ्यांना पीळ घालतील, नवीन माती वापरतील, आजूबाजूची माती दगडासारखी घट्ट ठासून भरतील किंवा भुसभुशीत ठेवतील. समजा त्यांना ह्या गोष्टी जरी टाळता आल्या तरी त्या झाडाबद्दल अधिक आसक्ती दाखवतील.
त्याच्याबद्दल उगीच चिंता करतील. ते रोज सकाळी झाडाची पाहणी करतील, प्रत्येक रात्री त्यास कुरवाळतील, त्या झाडाकडे पुन्हा पुन्हा वळून पाहतील. झाडावरच्या अतिशय प्रेमामुळे ते जगलंय किंवा नाही हे तपासण्यासाठी त्याची सालं खरवडतील. मुळांनी तग धरलाय किंवा नाही हे पाहण्यासाठी मुळं हलवतील आणि या त्यांच्या प्रेमातिशयानं झाड मात्र खुरटू लागतं. ही कसली निगा? हे तर एक प्रकारचं गुदमरून मारणं आहे. ही कसली माया? ही तर त्यांना इजा आहे. आणि म्हणूनच या बाबतीत माझी बरोबरी कुणी करू शकत नाहीत. दुसरी कसली आली आहे यात किमया? वृक्ष संवर्धनाचं तुझं हे तत्वज्ञान सरकारी कारभाराला लावता येईल काय? त्या कोणाशा गृहस्थानं पुन्हा पृच्छा केली. वृक्ष संवर्धन हे माझं काम, क्रमेलक म्हणाला. सरकारी कारभार माझ्या कक्षेत येत नाही, परंतु इथं या भागात मी पाहतो की सरकारी अंमलदार उठसूट भाराभर हुकूम देत राहतील, जणू जनतेच्या बरेवाईटपणाबद्दल तेच जबाबदार आहेत. परंतु त्यांच्या पदरी येते ती निराशा आणि विफलता. सकाळ सायंकाळ सेवक वर्ग टाहो फोडून सरकारी फरमानं ओरडून सांगत असतात, आपल्या जमिनी नांगरा, त्यात बी बियाणं पेरा, पिकांचं संरक्षण करा, सूत काता, तुमचे कपडे विणा, मुलं वाढवा, गुराढोरांची जोपासना करा. गावोगाव दवंड्या पिटवीत आमच्या घरादारावर धडक्या मारीत आम्हाला हे हुकूम कळविले जातात. आम्ही सामान्य जनता ह्या अंमलदाराचं आगत स्वागत करता करता रोजच्या दोन घासाला पारखे होतो. अशा या परिस्थितीत आमचं दैनंदिन जीवनमान कसं सुधारावं? आम्हाला मनस्वास्थ्य कसं लाभावं? आणि म्हणूनच ही जनता त्रस्त आहे. आणि मला वाटतं इथंच माझ्या व्यवसायाचं सरकारी कारभाराशी थोडं बहुत साम्य आहे. वाह, खूप छान. त्या प्रश्नकर्त्या व्यक्तीनं आनंद व्यक्त करीत म्हटलं, वृक्ष संवर्धनाची कला शोधित असता मला मानवतेच्या संवर्धनाची कला अवगत झाली. साऱ्या अंमलदारांनी तुमचा हा धडा गिरवण्याजोगा आहे खरा. धन्यवाद.